वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. राज्यातील अनुकंपाधारक संघटनेच्या वतीने आज दिनांक 11 ऑगस्ट 2022पासून आझाद मैदान मुंबई येथे आंदोलन करण्यात येत असून या आंदोलनात राज्यभरातील अनुकंपाधारकांनी हजेरी लावली आहे. राज्यातील अनुकंपाधारकांचा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असून या प्रश्नाकडे शासन व प्रशासनाने डोळेझाक केल्यामुळे आज अखेर संघटनेच्या वतीने आझाद मैदान मुंबई येथे सामूहिक आंदोलन करण्यात येत आहे. सदर आंदोलन संघटनेचे अध्यक्ष भारत वानखेडे, राज्य सचिव डॉक्टर उत्तमराव सोनकांबळे, अमोल कांबळे, राहुल अडसूळ, विनोद कांबळे, भागवत पठाडे, प्रदीप पगारे यांच्या नेतृत्व व मार्गदर्शनाखाली होत असून या आंदोलनात आनंद पंचांगे, राहुल लहाने, दीपक खांडेकर, अमोल भनंगे, विनोद महिरे, संदीप सरकटे, कार्तिक सूर्यवंशी, संजीवनी चव्हाण, रोहिणी बनकर, राजेश राठोड, गणेश काकडे, गंगाधर नरवाडे, संदीप धुळे यांच्यासह राज्यातील बहुसंख्य अनुकंपाधारकांनी या आंदोलनात सहभाग घेतला असून जोपर्यंत अनुकंपाधारकांना शासन सेवेत सामावून घेतले जाणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा इशारा अनुकंपाधारकांनी यावेळी दिला आहे. RHTC news network, Mumbai.